तर नमस्कार मित्रांनो, मागं माननीय बच्चूभाऊ यांनी मोर्चा काढला होता एकवीस बावीस तेवीस. या मोर्चामध्ये दिव्यांगांच्या विविध मागण्या होत्या. तो रायगडाच्या पायथ्याशी मोर्चा होता. त्यामध्ये बच्चूभाऊ यांना दिव्यांगांचा भरभरून सपोर्ट मिळाला आहे. त्यामध्ये दिव्यांगाच्या विविध मागण्या होत्या. त्या मोर्चाला आता यश आलेलं आहे. ते यश म्हणजे कसं, तर उद्या सात तारखेला मुख्यमंत्री महोदय आणि बच्चूभाऊ कडू यांची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये दिव्यांगासाठी विविध या योजनेबद्दल मागणी होणार आहे. कोणकोणत्या योजना दिव्यांगांना लागू करा. तर जे बच्चूभाऊंनी कार्य केलं होतं दिव्यांगांसाठी त्या याला यश आलेलं आहे आणि त्याच मागण्या कोणकोणत्या आहेत त्याबद्दल आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, हे बैठक जाहीर केलेली आहे आणि हे आपल्याला नोटीस माननीय बच्चूभाऊ कडू यांनी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही मुख्यमंत्री महोदय यांनी ही नोटीस पाठवलेली आहे. तर तुम्ही बघा, महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभागाकडून ही नोटीस आलेली आहे. तर बैठकीची दिनांक आहे सात चार दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी बारा वाजता. म्हणजे मित्रांनो, उद्याची बैठक होणार आहे. आणि विषय काय होता, तर विषय बघा, राज्यातील दिव्यांगांच्या विविध प्रश्नाबाबत बैठक आयोजित करण्याबाबत. म्हणजे ज्यां माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जो मोर्चा केला होता एकवीस बावीस तेवीस, या मोर्चाला चांगलं यश आलेलं आहे. तर माननीय मुख्यमंत्री यांनी यामध्ये दखल घेऊन बच्चूभाऊ कडू यांच्याशी बैठक आयोजित केली आहे, ते म्हणजे उद्या. तर संदर्भ क्र संदर्भ आहे माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू माजी राज्यमंत्री यांचे दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसचे पत्र. दोन मुख्यमंत्री सचिवालयाचे दिनांक चार चार दोन हजार रोजीचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री सचिवालयाचे दिनांक चार चार दोन हजार पंचवीस व माननीय बच्चू कडू मान्य माजी राज्यमंत्री यांचे दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र कृपया पाहावीत. पत्राच्या प्रतीसोबत जोडलेल्या आहेत. प्रकांते मान्य ओमप्रकाश बच्चू कडू मान्य राज्यमंत्री यांनी राज्यातील दिव्यांगांच्या विविध प्रश्नाबाबत मान्य मुख्यमंत्री महोदयांना पाठवले संदर्भ क्रमांक एक येथील पत्राच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, आपण खूप भाग्यवान आहे की मान्य बच्चूभाऊ कडू आपल्यासोबत आहे. ते दिव्यांगांच्या विविध प्रश्नावर बोलत आहे. दिव्यांगांचे जे पण प्रश्न असेल, दिव्यांगांचं सर्व काही असेल, ते मान्य बच्चूभाऊ कडू हे करत आहे. बच्चूभाऊ कडू खूप चांगले आणि दिव्यांगासाठी हे एक आपण त्यांना देवच म्हणू की दिव्यांगासाठी झटणारा माणूस म्हणजे मान्य बच्चूभाऊ कडू. तर यांची उद्या मीटिंग आहे. तर मीटिंगमध्ये आता कोणते प्रश्न काय काय होणार ते मी तुम्हाला उद्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.